दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या पिसारे मैदानामध्ये बादल पुन्हा एकदा गुलालात राहिलाय, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
गुलालान गाडी चांगली पळाली, आनंद आहे ना. जोरीला वासरू होता काना पाटीलचा मेहरबान, चांगला चालतो.
मेहरबान. पहिल्यांदा पैरा जुलून आणला आपण आणि मला वाटतं गाडी खूप अंतरात आली आपली.
अंतरात आली, जाग्यावली चांगली पिकअप पकडली वासराने. बादलला आपल्या टाकाटकीमध्ये आला म्हणजे तो म्हणजे मस्त वारताच होता वासरू.
दोन्ही बैला कशी पळाली?
जुलूम गाडी पळाली.
कारण आदत आता मेहरबान आणि बादल पण आपला दुसरा. आणि दादा, आज ना समोरून खूप मोठी गाडी होती आपल्याला. 2-4 दिवसापूर्वी त्याही बकासूर सारख्या गाडीचा पराभव केला होता. आंबेगावचा सुंदर आणि नेतिवलीचा लक्ष, ती गाडी पण खूप चांगली आहे, तिच्याविषयी काय सांगाल?
पॉवरफुल गाडी ती पण आता लवकर गुलाल परत नाही गाडीचा त्या, पण आता वासरांनी थोडी जिगड दाखवली त्या हिशोबामध्ये गाडी थोडी अंतरान थोडी एक दीड दोन छकड्यां काहीतरी झाली पुरं.
आजच्या या गाडीचं नियोजन कसं झालं आपलं?
नियोजन आता हे भावाची पोरं करते नियोजन, पण नियोजन वासरू चांगला चालतो.
बघितली ना गाडी ज्या वेळेला सुटली ना, पालेगावचा बादल आला, कुठं ना कुठं आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट असली.
अभिमानाची गोष्ट तर आहे समजा, पण आज एवढा छोटा वासरू म्हणजे आदात आपल्या बैलाचा मुकाबला करतो म्हणजे बैल याच्या पुढे तो वासरू लई चालणार, बादल सारखाच चालणार तो पण ना बादलला टक्कर देऊनच आहे आपल्या.
तो वासरू पण ना माग चिंचवलीच्या छोट्या लक्षामध्ये उजव्या साईडनं पलवलेला ना, आज डाव्या साईडनं वासरू आला.
वासरू दोन्ही साईडून चालतो, तो चांगला चालतो, पब्लिकला पण घाबरत नाही वासरू.
सुट्टी कोणी केली आज?
सुट्टी केशव मामा होता.
केशव मामा होता आणि गाडीवर ड्रायव्हर आपल्या
बाबू ड्रायव्हर कोणतरी होता, हा नावरेकर.
नावरेकर. मला वाटतं काना शेटचा तो एक आवडता ड्रायव्हर आहे. आणि बादल मला वाटतं ज्या पण ड्रायव्हरच्या हातामध्ये जाईल, बादलला पलायचा तो त्याचा नाद आहे, तसंच पलतो तो.
बादलला सगळ्या ड्रायव्हरांना आवडच आहे पलवाची. बादलचा असा काय नाही ह्योच ड्रायव्हर पाहिजे तो, तसा काहीच नाही. म्हणजे कुठला पण त्याला ड्रायव्हर असला चालतो. समोरच्या बैलाची खासियत दुसऱ्या ड्रायव्हरला माहीत, बादलचा आपण सांगितलं का तो काय नाही बरोबर येतो.
या सीझनच्या आठवणी सांगा ना, कारण बादल मला वाटतं या सीझनलाच खूप चर्चेत आहे.
आठवणी काय सांगाल आता, पलतोय तिथून सगळे आता टॉपच्या गाड्या केल्या समजा,
टॉपचीच गुलाला झाली सगळी.
सगळी टॉपचीच गुलाला झाली. लोकांना खूप आवडतो बैल. म्हणजे आता मी तिथं मधीत उभा होतो, लोकांना अजून परत माहित नाही का ह्योच मालक आहे नक्की म्हणून, पण लोक भरपूर का बादल आला पालेगावचा ह्योच शब्द बोलतात.
माग ज्या वेळेला मथुरमध्ये गाडी पळाली ना, तुमची बाईट पडली, खूप सारे कमेंट आल्या की बादल बैलाचे मालक खूप चांगले आहेत.
बादल बैलाचा म्हणजे आपला बघा जल्लोष नसतो कधीच, जल्लोष करून काय मतलब नाही. आज आपली गाडी जितली तर उद्या दुसऱ्याची जितणार ना. हारजीत पचवाची ताकद पण पाहिजे त्याच्यामध्ये. लोकांची बैला पण आपलीच बैला समजायची, त्या हिशोबामध्ये जल्लोष करून काय नुसता थकून फायदा नाही.
तेवढ्या तेवढा गुलालाचा आनंद घ्यावा कोणी पण, तोच महत्वाचा आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरा काही हे नाही. म्हणजे
आजच्या पिसारे पाटी म्हणजे आवडती पाटी आहे. मला वाटतं बादलची इथं 2 ते 3 गुलाला झाले आहेत, त्याविषयी सांगा ना काही.
इथे दोन ते नाही जास्ती गुलाला झाली असतील बादलची.
या सीझनला मोठी मोठी मला वाटतं 3 ते 4 गुलाला झालेत बादलचे.
कोठारीच्या सोन्याच्या सोबत बी झालेले आहे. परत अजून मेहरबान आता सोबत येऊ, अजून मला तरी वाटते कोठारीच्या सोन्याच्या सोबत दोन गुलाला झाले, दोन गुलाला झाले तिथं.
2 गाड्या आणि आज मेहरबान सोबत एक गाडी, आणि त्या पण गाड्या समोरच्या गाड्या पण खूप मोठ्या, एक नंबर मध्ये पळणाऱ्या.
मेहरबान सोबत एक गाडी, टॉपच्याच गाड्या आहेत, एक नंबर.
आज एक नंबर मध्ये तुमचं नाव निघतोय, काय सांगाल याविषयी?
किती पण आपण तुम्ही एक नंबर बोललो, पब्लिक बोलली पाहिजे एक नंबर. आपण बोलून काय फायदा नाही, पब्लिक बोलली पाहिजे एक नंबर मध्ये बैल चालतो म्हणून. आपण बोलून फायदा नाही त्या गोष्टीचा.
त्याच्यावर तुम्ही खूप सारी मेहनत घेतली, त्याच्याविषयी सांगा ना. लहानाचा मोठा केलाय त्याचा.
मेहनत आता आहेच, समजा अख्ख्या घरादाराची मेहनत आहे. समजा गावातली पोरं असतील, समजा आता ही जी बरोबर येते आणि कांसाची झाली, इथं आता नावाचं नाही येत म्हणा, पण भरपूर असते लोक, चांगला ह्या आहे म्हणजे लोकांचा आवड आहे. म्हणजे
आता लवकरच आपला मानाचा मैदान येतोय 9 तारखेला, मुंबई महाराष्ट्र केसरी पार्ट 2. तर काय नियोजन असेल आपल्या बादलचा?
नियोजन मोठा नियोजन आहे, तिथं पलवाचा आहे बैल ना.
आणि याच्या आधी पण मला वाटतं 3 फेऱ्यामध्ये पळून 4 नंबर सुद्धा केलाय बादलने.
हा 4 नंबर केलता ना पलशीला,
बैल असेल तसा बैल पळेल.
पलेल
आणि मला वाटतं बैलाला जसा पळणारा बैल असेल, बैल गाडी आपली गुलाला तर ठेवेल.
गुलाला मध्ये ठेवील. खाली सुट्टी चांगली झाली पाहिजे. मग याच्या पुढं समजा काय हे ना, म्हणजे बरोबर पुरं तो बरोबर अंतर कापतो.
चालेल चालेल. आधी दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील बादलची सुट्टी दरवेळेला तू करतो, पण आज केशव दादा होता,
तर मीच करायचं सुट्टी, पण मागच्या वेळेस माझी थोडी गलती झाली, बैल उरला ना हातातून आणि मोठी गाडी होती, गाडी धासावर गेली, गाडी आम्हाला 4 शेकडे टाकून गेली, अंतर कव्हर होता होता टाइम लागला, रस्ता संपला, 1-1.5 चकड्यामध्ये गाडी पडली. तिथून आता थोडी भीती वाटते.
पण बादल तुझ्या हातात बसलेला आहे असं वाटतं.
नाही, मी होतो बाजूलाच बसलेला, असा विषय नाही. केशव मामाने पण आता जितक्या मोठ्या गाड्या झाल्या केशव मामाच म्हणतो गाडी.
त्यांचं पण ना खूप मोठं नाव आहे सुट्टी मेकर म्हणून. आज जयेश दादा त्यांचं नाव सांगतात की आमच्या बैलाचे सुट्टी मेकर नाही तर मालक आहे ते.
नाही, खूप मोठ्या सुट्टी मेकर आहेत ते, चप्पल चित्त आहे
चप्पल चित्ता आहे, म्हणजे या बिंजोर केला तर चप्पल चित्ता सुट्टी मेकर म्हणून त्यांची ओळख राहील.
नक्कीच.
आजच्या नियोजनाविषयी सांग ना थोडाफार.
नियोजन आता वीर देसाईने केलेला, ऋतिक भोईर होता, करण यांचा चालला होता का मेहरबान सोबत पळू आपण. काना भाऊ पण बोलले का पळू गाडी, आम्हाला गाडी दुसरी धरायची होती पण आमची ती गाडी जमली नाही.
नावाविषयी सांगा ना, नाव कसं काय झालं आज इथं, कोणी नाव दिलं?
नाव नेतिवलीवाल्यांचं होतं वाटतं, काना भाऊनी फिरवला.
तर मैत्रीमध्ये शर्यत झाली, तिकडे आंबेकरांचा सुंदर निघला, तिकडे बादल निघला. आम्ही खेळत नव्हतो शर्यत, ते बोलते जाऊ दे मैत्रीमध्ये खेळू, झाली शर्यत.
नेहमी ना मागं पण एक मैदान झाला, आपले हेमंतदादा फुलोरे यांच्यासोबत आपली गाडी झाली, पण जर कोणाशीच नाही केलं तर आपली बैलं परत न्यायला लागतील कुठं ना कुठं, ही गोष्ट पण आहे या क्षेत्रामध्ये.
नक्कीच, आता कोणासोबत जर खेळलो नाही तर बैल घरीच बसून राहील. मैत्रीमध्ये प्रत्येकासोबत खेळायला पाहिजे, तेवढा आनंद आहे. जल्लोष जास्त केला पण नाही पाहिजे.
या सीझनच्या आठवणी सांगा ना, कारण खूप चांगलं दिवस गेले बादलसाठी. भले आपल्या 2-3 गाड्या पडल्या, पण ज्या गाड्या झाल्या त्या पण खूप मोठ्या झाल्यात.
आठवण म्हणजे आता बैल कंटिन्यू गणपतींच्या आधीपासून रेटगर पाटीला जिथून गुलाला ते बैल सतत गुलाला ते 60च्या वरती गुलाला झालेत. आणि सुंदर बादलची 30च्या वरती गुलाला झालेत, ते पण टॉपच्याच गाड्यामध्ये. असं नाही का छोट्या गाड्या धरत, चांगलीच गाडी पकडायचो, चांगलीच गाडी अंतरात मारायचो. आता जिथून बैल नंबरामध्ये पळायला लागला तिथून मग गाड्या टॉपच्याच मारतो आणि गुलाला तर 4 ते 5 गुलाला पडले असतील, 2-3 छोटी आणि ही 2-3 मोठी गुलाला पडली, त्यावर काही विषय नाही. बैल गुलाला ते आनंद आहे आम्हाला पण.
गुलाला पडली, आता हा मुद्दा घेतो मी. प्रत्येक बैल मी बघितलं मुंबईचा जो पण टॉपचा बैल आहे कधी ना कधी गुलाला पडला आहे त्याचा.
नक्कीच नक्कीच, आता मोठ्याच बैलांच्या सोबत आपला बादल पळतो आणि पूर्ण आता जिथून बैल एक नंबर मध्ये पळतो विरुद्ध पण गाडी टॉपची देते. ते हारजीत होतेच, काय एवढा हारला काय एवढा हे नाही करून घ्यायचा, ते शिकायला भेटतो आपल्याला.
आज मला वाटतं खूप चांगला हे मैदान आजचा आठवणीचा राहील तुमचा.
आठवणीचं म्हणजे भरपूर अशी मैदान आठवण येतात. पिसोरा भाटीला बैल चढावाचा रान आहे, ताकदीचा रान आहे, ताकदीच्या रानाला बैल अजून पळतो.
ताकदीचा रानाचा विषय घेतला तुम्ही, आदात वासरू होता आपल्या पायऱ्यामध्ये, आदात वासरू ताकदीचं रान घेतलं असा आत्मविश्वास कसा होता तुम्हाला?
नाही नाही, चांगला पळाला वासरू, शेवटपासून सुट्टीपासून तर धाग्यापर्यंत वासरू बादलला हातात म्हणजे बादलला सोबतच पळाला बादलच्या.
नक्कीच ना. बादलचा आता मित्रांनो सुंदर बैलाचे मालक आहे, त्यांच्याशी बोल. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज मला वाटतं आपला सुंदर नाही पण बादल आणि सुंदर आता आधी दादाने सांगितलं की 30च्या वर गुलाला या सीझनला झाल्या.
हो नक्कीच. आणि गाडी परत पुन्हा एकदा तुम्हाला वर घाटावर बघायला भेटेल.
हीच गाडी आज सुंदर नाही आला आपला,
हीच गाडी. सुंदर आता या सीझनला तर स्टॉप केला आम्ही, अपराजित ठेवला त्याला, घाटावरच आता काढणार आहे, आराम दिला थोडा.
म्हणजे या सीझनला सुंदरचा गुलाल एकही नाही पडला आणि गाड्या पण मोठ्या झाल्या.
एकही गुलाल नाही पडला, सर्व मोठ्या गाड्या झाल्या.
बादल विषयी काय सांगाल?
बादल विषय त्या बोलायला तेवढं कमीच आहे, सर्व टॉपच्या गाड्या मारल्यात बादलने. आता आज सुद्धा चांगली गाडी झाली त्याची.
आज पण चांगली गाडी झाली,
आता तो वासूर घेऊन एकदम मोठ्या गाडीची गाडी चांगली गुलाल घेतली.
गुलाल घेतला. नक्कीच ना, कारण तुम्ही स्वतः आज गाडी कशी जुळली तुमची ही सांगा, बादल आणि सुंदर.
गाडी आमची अनिकेत सरकारी माझा मित्रच आहे गावातला, त्यांच्याने वीर देसाईचे एकदम चांगले संबंध आहेत, त्यांनी गाडी चालवून दिली आता.
वीरचं नियोजन कसं असतं?
वीरचा नियोजन एकदम चांगला असतो.
कारण आज या क्षेत्रामध्ये जितका नानाचा त्यांच्या आधीचा तुझं सुद्धा नाव होतं या गाडीमागं, तितका वीरचं पण नाव होतंय.
हो, 100%.
गाडी पलताना बघितली तुम्ही आता मगाशीच, काय सांगशील कशी पळाली गाडी?
खालीच गाडीला भरपूर वेग लागला होता आणि गाडीवर भरोसा होता, पुढे गाडी वाढतेच आणि समोरची गाडी पण पुढे चांगली वाढते, पण गाडी खालून जास्त निघाली त्यामुळे गाडी होणारच होती.
ती गाडी पण खूप चांगली मुंबईमध्ये आहे, तिच्याविषयी काय सांग?
हो, मागच्याच मैदानात चांगली मोठी गाडी मारली होती, बकासूर विरुद्ध गाडी झाली होती, त्यामुळे बोललो आता घासांघास होईलच गाडी काहीतरी, पण गाडी वासरू पण चांगल्या फाटीला पळतो, त्या हिशोबात हा नियोजन झाला होता आजचा पायरा, तर गाडी चांगली पळेल.
लवकरच कधी बघायला भेटेल सुंदर आणि बादल?
याच महिन्यामध्ये घाटावर दिसेल लवकरच.
लवकरच दिसेल.
लवकरच.
चालेल चालेल. आधीच तुला पण धन्यवाद, आज खूप मोठा गुलाल झाला आणि तुमचा बादल नेहमी गुलालात राहावं. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.